आणि एक दुःखद बातमी येते हिंगोलीमधून. हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या पत्नी सुषमा पाटील आष्टीकर यांचं दुःखद निधन झाले. हिंगोली लोकसभेचे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या पत्नी सुषमा पाटील आष्टीकर यांचं आज दुःखद निधन झाले. त्यांच्यावर मुंबईच्या जसलोक रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. त्यांच्या जाण्यामुळे संपूर्ण हिंगोली लोकसभेमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. नागेश पाटीलकर पाटील आष्टीकर यांच्या पत्नी सुषमा पाटील आष्टीकर यांचं दुःखद निधन झाले आणि त्यांच्यावर उद्या त्यांचं मूळ गाव जे आहे हदगाव तालुक्यातील आष्टी या गावी उद्या म्हणजे अकरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. सुषमा पाटील आष्टीकर, हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या पत्नी यांचं आज दुःखद निधन झाले.